आमच्या मर्सिडीज मर्सिडीज फॅक्टरी आहे प्लांट आहे या मर्सिडीज बेनच्या प्लांटला या महायुती सरकारच्या महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचे अध्यक्ष हे भेटीसाठी गेले हे भेटीसाठी गेल्यानंतर आज पंधरा भेटीत काय झालं माहीत नाही पंधरा दिवसानंतर मर्सिडीस बेंचला नोटीस आली की प्रदूषण विषयक नियमांचं उल्लंघन होत आणि त्यामुळं कंपनीला खुलासा करण्याची नोटीस आहे भावांनो वस्तुस्थिती दुसरीकडे अशी आहे की याच महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचं डोळे साख होती आमच्या गावलात असलेल्या दुसऱ्या एमआरडीसी मध्ये जिथं दोन हजार एकर जमीन ही बंजर झाली प्रदूषणामुळे तिकडं नजर टाकता येत नाही आणि जी एम आय डी सी प्रदूषणासाठी साधा केमिकल एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट सुरू करत नाही तिथं कंपन्यांवर गळछेपी करण्याचा हा प्रयत्न आहे का आणि जेणेकरून एक कमिशन सरकार जे होतं तिथं हे वेगळ्या प्रकारे वसुली सरकार तर नाही ना हा ना, प्रश्न मनात निर्माण होतो Hors! <tries>